या विशाल जगात आपण तसूभरही नसलो ना तरी माणसाला पैशाचा, जातीचा अभिमान मात्र आभाळा एवढा आहे. आणि याचंच उदाहरण म्हणजे संभाजीनगरमध्ये घडलेली जीव हेलकवणारी घटना. अमित आणि विद्या यांचं प्रेम होतं. त्यांनी घरच्यांचा विरोध पत्करून लग्न सुद्धा केलं. पण विद्याच्या घरच्या लोकांना अमितचं बौद्ध असणं मान्य नव्हतं. दोघांचाही सुखी संसार चालू असताना विद्याचे वडील आणि भाऊ यांनी मिळून अमितची हत्या केली. सध्या हे प्रकरण चांगलंच झोतात आलंय. पण तुम्हाला माहित आहे का हा खून नक्की का झालाय? असे खून होण्याचं कारण असतं बदनामी रोखणं आणि स्वतःचा सन्मान जपणं. अशा कारणाने करण्यात आलेल्या खुनांना honour killing म्हणतात. आता हे honour killing नक्की काय आणि सध्या याच्या घटना का वाढतायत जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पाटलाची आर्ची आणि परशाने काही वर्षांपूर्वी लोकांना अगदी वेड लावलं होतं. म्हणजेच सैराट चित्रपट प्रचंड गाजलेला, पण त्याचा शेवट सुद्धा तेवढाच जीव घेणा होता. बदनामी होण्याच्या भीतीने, आपला सन्मान ठेचला जाण्याच्या भीतीने जेव्हा लोक असं खून करण्याचं पाऊल उचलतात त्यालाच honour killing म्हणजे सन्मान हत्या म्हणतात. आता ही हत्या एखाद्या विशिष्ट समूहाकडून किंवा अगदी कुटुंबातल्या व्यक्तीकडून सुद्धा केली जाते. आणि या मागची काही कारणं तर अगदी क्षुल्लक असतात, जसं की एखाद्या समूहाच्या काही विशिष्ट चालीरीती किंवा विचार असतील आणि त्या कोणी पाळल्या नाहीत तर त्या समूहाकडून संबंधित व्यक्तीची हत्या केली जाते. पण यापेक्षा जास्त या ऑनर किलिंगचे शिकार प्रेम विवाह करणारे, आंतरजातीय विवाह करणारे किंवा अनैतिक संबंधात असणारे लोक जास्त होतात. पण सध्या बऱ्याच घटना आजूबाजूला आपल्याला ऑनर किलिंगच्या पाहायला मिळतात आणि हे सगळं पितृसत्ताक मानसिकतेमुळे होतंय असंही अनेक ठिकाणाहून मत मांडलं जातं. आता honour killing ही काही मनघडून गोष्ट नाहीये, तर युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड अर्थातच UNPF च्या माहितीनुसार जगात दरवर्षी 5000 खून हे ऑनर किलिंगमुळे होतात. आणि आश्चर्य वाटेल पण यात 1000 खून हे फक्त भारतात होतात. त्यातही उत्तर प्रदेश यावर आघाडीवर होतं. पण आता हळूहळू Maharashtra चा उत्तर प्रदेशमध्ये रूपांतर होताना आपल्याला दिसते. लोक आपल्या जाती धर्माच्या कोशात एवढे गुरफटत आहेत की खुनापर्यंत त्यांची मजल जात आहे. श्रीकृष्ण म्हणतात, निसर्गातला प्रत्येक जीव हा स्वतंत्र आहे. तो जन्माला येताना त्याचं स्वतंत्र घेऊन जन्माला येतो, त्यामुळे सर्वांना स्वतःचं स्वतंत्र आहे. पण इतर लोकच आहेत ज्यांना स्वतःच्या सन्मानासाठी जीव घेणं आवश्यक वाटतं आणि यामुळे चुलत व मामे बहीण भाऊ एकमेकांशी लग्न करू शकत नसले तरी ते धर्मांतर करून लग्न करू शकतात, असा निकाल दिल्ली उच्च न्यायालयाने नुकताच एका प्रकरणात दिला आहे. जात, गोत्र, कुळ हे सगळं बघून लग्न करणं हे सध्याच्या पिढीसाठी तितकंसं सोपं नसून ते नव्या पिढीसाठी मारक आहे आणि यामुळेच ऑनर किलिंगचे प्रकार वाढले म्हणून दिल्ली उच्च न्यायालयाने हा निर्णय घेतला आहे. कारण आजही उत्तर भारतात काही राज्य, स्थानिक स्वराज्य संस्था, खाप पंचायती यांच्या मते सगोत्र विवाहाला बंदी आहे आणि यामुळेच असे प्रकार तिथे आढळून आल्यास तिथे विवाह करणाऱ्या जोडप्यांना मृत्यूदंड किंवा मग त्यांच्या परिवाराला बहिष्कृत करणं असे प्रकार केले जातात.
खरं तर धर्माच्या नावाखाली फक्त आणि फक्त प्रतिष्ठा जपण्यासाठी honour killing केलं जातं. आता सगोत्र विवाहाचा हा प्रश्न अनेकदा न्यायालयाकडे दिला जातो, मात्र याला कोणताही लेखी पुरावा नाही असं मुंबई उच्च न्यायालयात सांगितलं गेलंय. सन्मान हत्या करणाऱ्या लोकांना कुळाची इज्जत किंवा मग आपल्या समुदायाचा अहंकार इतका महत्वाचा असतो की ते हे पाऊल उचलतात. पण भारत दंड संहिता कलम 302 आणि 304 नुसार हत्या ही कोणत्याही कारणाने केली गेली तरी ती हत्या असते आणि त्यासाठी सगळ्यांना सारखी शिक्षा असते. भारत स्वतंत्र होऊन अनेक वर्ष झाली, सध्या आपण 21व्या शतकात जगत आहोत, तरीही या घटना सतत घडत आहेत. ही खरं तर खेदाचीच गोष्ट आहे. Honour killing म्हणजे सन्मान हत्या याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला याबद्दल माहित होतं का हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि हो, Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.